पाचट ठेवल्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो असं शेतकरी शेतकऱ्यांच्या मध्ये आता चांगलं रुजायला चालू झाले. पण हुमणी आणि उंदराचे प्रमाण खूप वाढते, यावर उपाय सुचवा. पहिला डोक्यातनं काढून घ्या की हुमणीचा आणि उंदराचा प्रादुर्भाव पाचट ठेवल्यामुळे होते. अजिबात पाचट ठेवल्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव तर होत नाही. हा काही अंशी दहा पंधरा टक्के वीस टक्क्यापर्यंत उंदराचा प्रादुर्भाव होऊ शकतो. हुमणीचा प्रादुर्भाव का होत नाही? हुमणीचा प्रादुर्भाव होत नाही ह्याचं कारण काय? हुमणी जर तुम्ही बघितली तर तिचा जीवनक्रम जूनपासून ते पुढच्या जूनपर्यंत असा चालतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पर्यंत ह्या किडीची ही जी अळी अवस्था आहे ती अळी अवस्था शेतामध्ये असते. आणि ही अळी अवस्था तुम्ही जर पाहिली तर ही अळी अवस्था फक्त आपल्या पिकाला नुकसानकारक आहे, म्हणजे ही आपल्या पिकाचं नुकसान करते ही अळी. मग ही अळी तुमची कधी आहे? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. आणि तुमच्या शेतामध्ये पाचट तुम्ही कधी ठेवणार आहे? नोव्हेंबर डिसेंबर नंतर, नंतर परत सुप्तावस्थेतच आहे. त्यामुळे पाचटामुळे हुमणी होते हे डोक्यातनं काढा. त्याचसोबत उंदराचा प्रादुर्भाव काही अंशी पाचटामुळे होऊ शकतो. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी शेताला तुडुंब पाणी भरून देणं किंवा जिथं उंदराची बिळं दिसतात ती उंदराची बिळं आपल्या सेल्फॉस सारख्या कांड्या त्याच्यामध्ये घालून ते पॅक करून टाकणं, अशा गोष्टींनी प्रयत्न जर केले तर उंदराचा प्रादुर्भाव देखील आपण चांगल्या कमी करायला मदत नक्की होऊ शकते.